सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik पेठ रस्त्यावर रासेगाव जवळ आयशर आणि स्विफ्ट कार यांचा अपघात होऊन पोलीस कर्मचारी जागीच ठार झालाय. तालुक्यातील जांभूळटके येथील रहिवासी रणजित मुरलीधर अपसुंदे हे पोलीस कर्मचारी गंगापूर पोलीस ठाण्यात कार्यरत होते. नोकरीमुळे ते nashikला राहत होते. मात्र दिवाळी सणासाठी ते आपल्या मूळ गावी आले होते. शुक्रवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास ते कामावर जाण्यासाठी आपल्या स्विफ्ट कार क्रमांक एम एच शून्य एक बी यू अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशीने nashikकडे जात असताना nashikकडून पेठकडे जाणाऱ्या आयशर क्रमांक जी जे पंधरा ए टी पन्नास एकतीस यांच्यात रासेगाव जवळ अपघात झाला. अपघातात रणजित अपसुंदे वर्ष अडोतीस यांचा मृत्यू झालाय. nashikला राहणारे रणजित अपसुंदे हे दिवाळी सणासाठी आपल्या मूळ गावी जांभूळटके येथे आले होते. येथूनच ते आपल्या स्विफ्ट कारने कामावर ये जा करत होते. मात्र ऐन दिवाळी सणातच त्यांच्यावर काळाने घाला घातल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत असून त्यांच्या पश्चात आई, वडील, दोन भाऊ, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. आयशर चालक राधेश्याम बच्चा राहणार बाडौसा, गांधीनगर, उत्तर प्रदेश याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक किसनराव काळे अधिक तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.